रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया सुंदरसा एक विठ्ठलाचे सुंदरसे एक भजन. रखमाईचा पांडुरंग पंढरीला, रखमाईचा पांडुरंग पंढरीला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. सखू बांधली हो बांधली खांबाला, सखू बांधली हो बांधली खांबाला, विठ्ठलाचा धावा सखूने केला, विठ्ठलाचा धावा सखूने केला. रूप धारण करून सखू घरी गेला, रूप धारण करून सखू घरी गेला. आषाढी कार्तिकेला सोहळा भरला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. रखमाईचा पांडुरंग पंढरीला, रखमाईचा पांडुरंग पंढरीला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. जनाबाई संग दळण दळिले, जनाबाई संगे दळण दळिले, गौऱ्यामधून नाम आले, गौऱ्यामधून नाम आले. आळ चोरीचा जनीवर आला, आळ चोरीचा जनीवर आला. आषाढी कार्तिकेला सोहळा भरला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. पाण्यातून गाथा वर आली, पाण्यातून गाथा वर आली, तुकोबाची भक्ती खरी झाली, तुकोबाची भक्ती खरी झाली. नामदेव चोखोबा आले वारीला, नामदेव चोखोबा आले वारीला, आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. रखमाईचा पांडुरंग पंढरीला, रखमाईचा पांडुरंग पंढरीला. आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. आषाढी कार्तिकेला सोहळा भरला. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. पांडुरंग हरी वासुदेव हरी.